हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जेव्हा केव्हा मी अशा खूप साऱ्या भाज्या घेऊन येत असते तर त्या मी कशा पद्धतीने स्वच्छ करते आणि फ्रीजमध्ये कशा पद्धतीने Store करते, म्हणजे ऑर्गनाईज कसं करून ठेवते की जेणेकरून जास्तीत जास्त भाज्या या टिकून राहायला पाहिजेत, फ्रेश राहायला पाहिजे. तर आणि छोट्या छोट्या टिप्ससुद्धा मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण खूप सारे टिप्ससुद्धा मी शेअर करणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला तर आजच्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच कराल बरं का. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज मी बऱ्याच अशा भाज्या घेऊन आलेली होती. माझ्या घराच्या अगदी जवळच असा भाजीपाला वगैरे मिळत नाही, त्यामुळे जेव्हा केव्हा मी थोडं सिटीमध्ये जाते ना तर आठवडाभर पुरतील एवढ्या भाज्या किंवा फळं नक्कीच घेऊन येते. तर आज अगदी सकाळी सकाळीच मी भाज्या वगैरे घ्यायला गेलेली होती. बऱ्याच वेळा काय होतं की संध्याकाळी माझं बाहेर निघणं होतं, जसं सोमचा क्लास आहे तर मग त्याला सोडायला वगैरे जाते, तर त्याच वेळेला येताना फळं किंवा भाज्या मी घेऊन येते. मग काय होतं की संध्याकाळी जेव्हा भाज्या आणतो ना, मग अगदी संध्याकाळचं कामं असतात आणि ती आवरल्यानंतर मग करायचं म्हटलं तर खूप रात्र होते, उशीर होतो. मग त्यावेळेला फक्त ज्या काही पालेभाज्या वगैरे मी घेऊन येते त्याच फक्त निवडून मी ठेवून देते आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या न धुता मी अशाच ऑर्गनाईज करून ठेवते. पण ज्या वेळेला सकाळी मी भाज्या आणते, जसं की मी आज घेऊन आलेली आहे, तर त्यावेळेला सगळी कामं आवरल्यानंतर वेळात वेळ काढून त्या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेते. कारण भाज्यांवरती भरपूर म्हणजे भाज्या असो किंवा फळं पेस्टिसाईड यूज केलेले असतात, बऱ्याच वेळेला त्यावरती धूळ माती बरंच काय काय असतं, तर ते फ्रीजमध्ये तसंच ठेवून देणं मला योग्य वाटत नाही. तर जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला मी अशा प्रकारे भाज्या स्वच्छ धुवून घेते. म्हणजे जेव्हा आपल्याला वापरायच्या असतात ना तेव्हा मग ते धुण्याची आपल्याला गरज पडत नाही, कारण फ्रीजमध्ये इतर पदार्थसुद्धा आपण ठेवलेले असतात, दूध असतं आपलं रोजचं आणि खाद्यपदार्थसुद्धा बऱ्याच वेळेला असतात. सो मला तरी ते योग्य वाटत नाही, म्हणून मी नेहमीच असे भाज्या आहेत किंवा फळं आहेत ते धुवून ठेवते. आता कोरोनापासून आपल्याला बरीच चांगल्या सवयी पण लागलेल्या आहेत बरं का, पण त्या सातत्याने करायला पण पाहिजे. तर ही एक चांगली सवय, म्हणजे आधी पण मी धुवून ठेवायची पण तेव्हापासून जास्त जरा या गोष्टींकडे फोकस असतो. तर मी काय केलं, सर्वात आधी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मिठाने सगळ्या भाज्या एक एक करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. जी काही फळं आणलेली आहेत, फळं खूप जास्त मी आणलेली नाही, कारण नुकतंच सकाळी टरबूज वगैरे आहे किंवा मस्कमेलन आहेत, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला डांगर, तर हे प नेमकेच एक दिवस आधीच संपवलेले होते, त्यामुळे मी आत्ता काही आणले नाही. फक्त आंब्यांची पेटी आणलेली आहे, ती मी दाखवणार पुढे. आणि केळं घेऊन आलेली होती, तर केळं पण असे बाहेरून मी धुवून घेते. आणि चिकू वगैरे आहे तर ते सुद्धा थोड्या वेळ पाण्यामध्ये मीठ मिठाच्या पाण्यात टाकून ठेवलेलं होतं.
आणि छान स्वच्छ धुवून घेतलं. एक एक भाज्या बघा तुम्ही छान अशा कापडावरती, इथेच गॅसच्या ओट्यावरती मस्त कापड घेतलेलं आहे. आपल्याकडे भरपूर असे कापड असतातच, आपले जे कपडे असतात, तर त्याचा रियूज अशा प्रकारे करते मी. आणि सगळ्या कापडांवरती छान भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या अशा पद्धतीने ठेवल्या. मस्त पंखा चालू करून ठेवलेला आहे जेणेकरून ते लवकर वाढतील. आणि मी फ्रीजचं डीप क्लिनिंग पण मला करायचं होतं आणि शक्य असेल ना तर काय करते मी, फ्रीज क्लीन केल्यानंतरच अशा खूप साऱ्या भाज्या घेऊन येते, म्हणजे दोघं कामं एकात होतात. फ्रीजचं क्लिनिंग पण मी लवकर शेअर करणार आहे डीपमध्ये, म्हणजे कसं करते काय करते ते सगळं दाखवणार. या व्हिडिओनंतर कदाचित तो व्हिडिओ येईल. तर सगळ्या छान भाज्या इथे धुवून झालेल्या आहेत. आता या वाढतील तोपर्यंत आपल्याला बाकीचे कामं करायला मी मोकळी. आता या सगळ्या वाढल्यानंतर मी कसं ऑर्गनाईज करते ते सुद्धा दाखवते. तर बघा इथे मी केसर आंबा जो आहे आमच्याकडे हा खूप चालतो इकडे गुजरातमध्ये, तर याची पाच किलोची पेटी मी इथे घेऊन आलेली होती. आणि यावर्षी ना आंबा खूप म्हणजे असं पेटी वगैरे मी पहिल्यांदाच आणली नाही, तर दरवेळेला दहा दहा किलोची मी पेटी आणते, पण यावेळेला मोकळेच म्हणजे एक किलो दोन किलो असे आंबे आणले जात आहे. पण आज छान मिळाली तर मग मी ते आंबे घेऊन आलेली आहे. थोडेसे कच्चे पक्के असे घेतलेले आहेत. इथे आज मला कोथिंबीर पण खूप छान मिळालेली. इकडे ना कोथिंबीर म्हणजे गावाकडे कशी छान कोथिंबीर मिळते तशी मिळत नाही, पण आज खूप छान मिळाली, तर त्याच्यामुळे मी पूर्ण एक जुडी घेऊन आलेली होती. छान कोथिंबीर मी निवडून घेतलेली, धुवून वगैरे मी ठेवत नाही, कारण थोडं जरी पाला यामध्ये ओला राहिला ना तर सगळी कोथिंबीर सडून जाते. तर जेव्हा मी वापरते ना त्याच वेळेला मी धुवून घेते. आणि हा माझ्याकडे डबा आहे, म्हणजे अक्षरशः या डब्याला तेरा ते चौदा वर्ष झालेले आहेत. माझ्या आईने मला हा डबा दिलेला होता कोथिंबीर ठेवण्यासाठी. याच्या झाकणावरती छान जाडी आहे, तर कोथिंबीर खूप छान राहते. तर अशा प प्रकारे ना टिश्यू पेपरमध्ये मी कोथिंबीर जी आहे ती रॅप करून ठेवते. यामधून थोडी हवा पास होत असते तर कोथिंबीर बरेच दिवस टिकते. आणि त्याचबरोबर मी पुदिनासुद्धा घेऊन आलेली होती. आणि उन्हाळ्यामध्ये पुदिना तर खूप जास्त लागतो, कारण पुदिन्याची चटणी बनवते आणि त्याबरोबर म्हणजे मठ्ठा वगैरे करत असते, तर त्यासाठी पुदिन्याची चटणीही लागतेच. कोथिंबीर पण आहे खूप जास्त, पुदिना पण आहे, तर यातूनच मी चटणीसुद्धा बनवून ठेवणार. आणि चटणी बनवून ती स्टोअर कशी करतात याचा व्हिडिओसुद्धा मी खूप आधी शेअर केलेला आहे, म्हणजे खूप जुना व्हिडिओ, तर तुम्ही तो बघा. आणि जमलं तर मी नवीन व्हिडिओ जेव्हा बनवेल ना तर तो सुद्धा शेअर करेल. तर पुदिनासुद्धा असा एका डब्यामध्ये टिश्यू पेपरमध्ये मी रॅप करून ठेवते, जेणेकरून जे काही पाणी वगैरे सुटतं ना ते शोषून घेतलं जातं. आणि पुदिना आणि कोथिंबीरची चटणी लवकरच करेल आणि त्याचे छान स्टोअर करून ठेवेल, म्हणजे सँडविच वगैरे बनवते ना त्यावेळेला ते कामा येतं, चाटचे प्रकार बनवते त्यावेळेला, आता पाणीपुरी बनवायचा बेत आहे तर तेव्हासुद्धा ते कामा येईल. तर म्हणून म्हटलं की जास्त कोथिंबीर आहे, पुदिना आहे तर चटणी बनवूया. त्याचप्रमाणे जेव्हा जास्त पुदिना आणते तर तो थोडासा मी वाळवून पण ठेवते, तसासुद्धा मी स्टोअर करून ठेवते, कारण जेव्हा पुदिना मिळत नाही त्यावेळेला मग तो यूज करता येतो.
इथे आता ज्या काही मिरच्या वगैरे आणलेल्या आहेत त्याचे असे मागचे जे देठ आहेत ना ते सुद्धा मी काढून घेणार, त्यामुळे मिरच्या खूप दिवस छान राहतात. दोन प्रकारच्या मिरच्या आणलेल्या आहेत, एक आपल्या नेहमीच्या भाजीसाठी आणि या अशा एक जाड मिरच्या आणलेल्या आहेत. तर याची मला भरवा मिरची करायची आहे. भरवा मिरची किंवा मग स्टफिंग म्हणजे आलूचं स्टफिंग भरून जी राजस्थानची स्पेशालिटी आहे तसे याची भरवा मिरची भजे जे बनवतात ना तसा बनवण्याचा माझा विचार आहे. आता बघूया काय करता येईल ते. तर थोड्याशाच आणलेल्या आहे मी त्या आणि बाकीच्या ज्या मिरच्या आहेत त्याची छान देठ वगैरे काढून घेतलेली. आधीच्या पण काही मिरच्या होत्या तर त्यासुद्धा मी अशा असे जे प्लास्टिकचे डबे येतात आपल्याकडे बघा तर ते कधीच फेकून द्यायचे नाही, त्याचा रियूज करायचा असे ऑर्गनायझर म्हणून, तर खूप उपयोगी पडतं. खरं तर मला फ्रीजसाठी ऑर्गनायझर घ्यायचेच आहेत, पण कित्येक वर्ष झाले मी अशाच प्रकारचा जुगाड करून असे जे डबे येतात ना ते फेकून न देता त्याचा उपयोग करत असते. हे जे डबे असतात ना हे प्लास्टिकचे तर असतात, पण ते प्लास्टिक असं खराब नसतं, चांगल्या प्रतीचं असतं. जसं बघा आता इथे हे आईस्क्रीमचे डबे आहेत तर याच्यामध्ये आईस्क्रीम येतं, म्हणजे ते काही डबे खराब नसतात. तर मग त्याचा आपण अशा पद्धतीने रियूज करू शकतो. तर मी भाज्या वगैरे स्टोअर करण्यासाठी बघा हे डबे यूज करत आहे. आता इथे मी गाजर आणलेले आहेत, काकडी आणलेली आहे, कारण उन्हाळा आहे तर सलाद वगैरे भरपूर खाल्ली जाते तर त्यामुळे. आणि सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या फ्रीजमध्ये म्हणजे जे जे डबे ठेवणार आहे त्यामध्ये टिश्यू पेपर मी नक्कीच ठेवणार. आता या ज्या काही भाज्या आहेत फळभाज्या तर त्याच्यासाठी म्हणजे गिलके आहेत, भोपळा आहे, आता शेवग्याच्या शेंगा मी आणलेल्या आहे तर त्या ना मी अशा न्यूजपेपरमध्ये रॅप करून ठेवत असते, तर छान राहतात म्हणजे बऱ्याच दिवस. आणि शक्यतोवर मी लवकरच वापरण्याचा प्रयत्न करते, म्हणजे लवकरात लवकर त्याची भाजी करण्याचा प्रयत्न करते. आणि शेवग्याच्या शेंगा पण खूप जास्त दिवस राहत नाही, मधून त्या पोकळ होतात म्हणून तर अशा पद्धतीने रॅप करते. आता भोपळा आहे तर भोपळा एक साधारण चार पाच दिवस तरी राहतो चांगला आणि अगदी छोटासाच भोपळा लागतो आणि याची पण दोन वेळा भाजी माझ्या घरामध्ये होते. आता गिलके आहेत तर बघा इतके ताजे गिलके होते ना हे, पण मग भाजी आणण्यामध्ये धुण्यामध्ये तर आपले बोटं वगैरे लागतातच ना, आणि त्याच्यामुळे ना ते थोडंसं काळे पण पडतात. तर त्याची भाजी लवकर करून घेईल म्हटलं, कारण जास्त दिवस राहिली ना की त्याची भाजी पण टेस्टी लागत नाही. तर ते सुद्धा असं पेपरमध्ये रॅप करून ठेवले. आता इथे जी काही फ्लॉवर आणलेली आहे, आता उन्हाळ्याची बघा कशी फ्लॉवर येते, पण काय करणार भाज्या तर त्याच त्याच दिसतात. तर छान भाजी फ्लॉवर वगैरे घेत असताना ना मी व्यवस्थित बघून घेते, म्हणजे असं बंद गड्डा घेते आणि ते सुद्धा व्यवस्थित मागून चेक करून घेते. बऱ्याच वेळेला अळ्या वगैरे पण असतात, पण ते आपण जर व्यवस्थित, बरेच लोक ते अळ्या असतात हे असतात म्हणून ते फ्लॉवर आणतच नाही, खातच नाही, पण तुम्ही जर व्यवस्थित चेक करून आणलं तर ते तसं होतच नाही. मग तसं पाहायला गेलं तर सगळ्याच भाज्या तुम्हाला खाणं बंद करावं लागेल, कारण काही ना काही भाज्या तर खराब होतातच. तर त्यासुद्धा मी असे छोटे छोटे त्याचे पार्ट्स करून घेतले आणि जितकं या डब्यामध्ये ठेवता येईल तितकं ठेवलं टिश्यू पेपरमध्ये, आणि बाकीची जी आहे छोटीशी ती मी राहू दिली. त्याचे मग म्हणजे पकोडे वगैरे खूप छान होतात, जसं की गोबी मंचुरियन खूप छान होतात, तर त्याच्यासाठी मी ठेवलेलं आहे. आता माझ्याकडे अशा झी पाऊच आहे जे प्रेस अँड लॉकच्या आहेत, तर हे भाजी ठेवण्यासाठी ना खूप छान आहेत. माझ्याकडे पाच ते सात अशा पिशव्या आणलेल्या आहेत मी, तर यामध्ये ना भाज्या खूप छान आपल्याला Store करून ठेवता येतात. पाणी वगैरे जे सुटतं ना, म्हणजे सुटतं थोडं पण, पण मग ना हवा म्हणजे बंद ठेवतो, याच्यामुळे लवकर भाज्या खराब होत नाही. तर या ज्या फळभाज्या असतात ना त्या ठेवण्यासाठी खूप बेस्ट आहे. आणि मला वाटतं की हे पाऊच, एक पाऊचची किंमत मला वाटतं पंधरा की वीस रुपये, थोडा महाग येतात पण ठीक आहे, एक वन टाईमची इन्व्हेस्टमेंट आहे. भरपूर वर्ष झाले असतील, जवळजवळ तेरा चौदा वर्ष तरी, सॉरी चार पाच वर्ष तरी मला या पिशव्या घेऊन झालेल्याच असतील अंदाजे, पण तरीसुद्धा खूप छान आहे. भाज्या खाली झाल्यानंतर त्याला लगेच धुवून ठेवते, त्याच्यामुळे भरपूर दिवस त्या छान राहिलेल्या आहेत. तर ज्या फळभाज्या आहेत ना त्या सगळ्या मी त्याच्यामध्ये ठेवते. भेंडी आहे, गवाराच्या शेंगा आहेत. खरं तर गवार वगैरे आणलं मला लगेच यूज करायचे असलं तर ते सुद्धा मी छोट्या छोट्या कट करून ठेवून देत असते एका डब्यामध्ये, पण मला लगेच बनवायची नव्हती म्हणून मग मी ते तशाच पद्धतीने ठेवून दिलेले आहेत. आता टोमॅटो ठेवण्यासाठी मी इथे अशी कापडाची पिशवी वापरत असते. टोमॅटो जेव्हा आणते तर नेहमी कच्चं आणि पक्कं अशा दोन प्रकारचे म्हणजे मिक्स टोमॅटो आणते. म्हणजे काय होतं की लाल लाल जे असतात, बऱ्याच वेळेला भाज्यांची पेस्ट बनवायची असते, तर अगदी जे लाल असतात ना तर त्या टोमॅटो तर ते टोमॅटो पेस्ट करण्यासाठी खूप छान उपयोगी पडतात. आणि जे काही थोडेफार कच्चे असतात ते मग वापरून वापरून थोडेफार लाल होतच जातात. सलादसाठी लाल टोमॅटो खूप छान वाटतात खायला, सो त्यासाठी मी अशा प्रकारचे टोमॅटो आणते. आणि आता इथे अद्रक आणलेलं आहे, तर अद्रक पण असं छोट्या डब्यामध्ये मी ठेवत असते. आणि अद्रक जेव्हाही आणते ना तर हे थोडंसं किसून मी ठेवत असते. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे मी चहात वगैरेमध्ये वापरत नाही, पण आलं लसूणची पेस्ट वगैरे मी बनवून ठेवते. आणि जेव्हा अद्रक स्वस्त असतं तर त्यावेळेला थोडंसं त्याचा किस वगैरे करून ते थोडंसं Store करून ठेवत असते, ते पण मी शेअर करेल. तर बऱ्याचशा बघा व्हिडिओ बघता बघता बऱ्याचशा छोट्या छोट्या tips मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता इथे मी निंबू आणलेले आहेत. तर निंबू खरं तर उन्हाळ्यामध्ये खूप महाग असतात, पण माझ्या घरामध्ये एकही दिवस असा जात नाही की निंबू हे आम्ही वापरत नाही. माझ्या मिस्टरांना रोज निंबू खायला लागतं, म्हणजे रोजच्या भाजीमध्ये सुद्धा लागतं. आणि आम्ही दोघंही सकाळी उठल्यानंतर पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये निंबू पिळून पित असतो. तर त्याच्यामुळे निंबू मला खूप लागतं. उन्हाळा आहे तर रोज निंबू पाणू निंबू पाणी बनवलं जातं, त्याच्यामुळे भरपूर निंबू लागतात. काही जे निंबू आहेत ते आधीचे आहेत आणि काही जे आहेत ते आत्ता मी आणलेले आहेत. आता इथे दोन प्रकारचे निंबू मी आणलेले आहेत. काही अगदी हिरवे हिरवे गार आणलेले आहे आणि काही जे आहेत ते थोडे पिवळे आहेत. तर पिवळे जे आहेत ना ते थोडे आधीचे पण आहेत. तर निंबू पण व्यवस्थित बघून आणायचं. ज्या निंबूची जी कातडी असते म्हणजे वरची जी साल असते ना ती अगदी नितळ दिसायला पाहिजे, अशी पातळ दिसायला पाहिजे, म्हणजे त्या निंबूमध्ये भरपूर रस असतो. आता इथे निंबू जास्तीत जास्त दिवस टिकू टिकून राहायला पाहिजे, त्यासाठी मी काय करते तर ही टेक्निक मी आजमावते. तर अशा प्रकारे न्यूजपेपर मी छोटे छोटे कट करून घेते आणि त्यामध्ये एक एक दोन दोन सगळे निंबू जे आहेत ना ते रॅप करून ठेवते. यामुळे निंबू खूप दिवस छान राहतात. म्हणजे मी जसं म्हटलं हिरवे निंबू आहेत ना तर ते रॅप केलेले ते सगळ्यात खाली ठेवलेले आहेत आणि पिवळे जे असतील ते वरती ठेवलेले. म्हणजे आपण वरचे निंबू जोपर्यंत वापरू तोपर्यंत खालचे निंबू हे पिवळे होत जातात आणि पेपरमध्ये ठेवल्यामुळे त्याला पाणी वगैरे जे निघून म्हणजे येईल ना तर ते पेपर शोषून घेईल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ठेवलं ना तर खूप दिवसांपर्यंत निंबू खूप छान राहतात. मी वर्षानुवर्ष अशाच पद्धतीने ठेवते किंवा मग तुम्ही कापडामध्ये पण ठेवू शकता, पण मला तर ही बेस्ट आयडिया वाटते. आता इथे दोन निंबू जे आहेत पिवळी ती मी वरती ठेवणार आहे फ्रीजमध्ये वापरण्यासाठी. आता इथे असं सुद्धा एक पाऊच आहे ज्याला मधून न असं अस्तर जे आहे ते कापडाचं म्हणजे कॉटन कापडाचं आहे आणि बाहेरून हे असं पिशवी आहे प्लास्टिकची, हे पाऊच आहे. तर हे पाऊचेस असे माझ्याकडे दोन ते तीन आहेत आणि मला हे माझ्या नंदेने शिवून दिलेले आहेत. तर यामध्ये मी आता सध्या पालेभाज्या वगैरे जेव्हा असतात, पालक आहे, मेथी आहे, तर ते मी छान पेपरमध्ये रॅप करून किंवा मग असंच या पिशव्यांमध्ये ठेवत असते. आज पालेभाज्या नाही आहे म्हणून मग हे जे चिकू आहेत ना ते मी या पिशवीमध्ये ठेवणार आहे, नाहीतर पालेभाज्यासाठीच मी ही पिशवी वापरत असते. तर याच्यामध्ये खूप छान राहतात आणि मधून कापड असल्यामुळे पाणी वगैरे जरी आलं तर ते शोषून घेतलं जातं. तर आता जी काही फळं वगैरे आणलेली आहेत तर ते असे ज्या फळांसोबत ज्या पिशव्या येतात म्हणजे प्लास्टिक पण नसतं, अशा वेगळ्याच टाईपच्या असतात, तर त्यामध्ये मी फळं वगैरे ठेवत असते. जे काही डाळिंब वगैरे आहेत हे आधीचेच आहे, मी आणलेले नाही आहेत, तर ते मी अशा पद्धतीने या पिशवीमध्ये ठेवून देणार. म्हणजे फळं वगैरे मी अशाच पद्धतीने ठेवते. आता या पण अशा प्रकारच्या पिशव्या येतात बऱ्याच वेळेला आपल्याला, म्हणजे सध्या जे प्लास्टिक असतं ना ते वापरायचं नसतं, पण या ज्या पिशव्या आहेत त्या प्लास्टिकच्याच आहे, पण या पिशव्यानं म्हणजे हानिकारक नाही आहे. तर अशा ज्या पिशव्या येतात त्यामध्ये सुद्धा आपण फळं इझिली ठेवू शकतो. तर इथे बघा माझ्याकडे अशा दोन कैऱ्या मी आणलेल्या आहेत, तर त्या मी याच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे, कारण ते हानिकारक नाही आहे. खूप असं अन्नपदार्थ वगैरे आपण नाही ठेवायचे आहे, ही तर भाजी आहे तर त्याने काहीच फरक पडत नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या आहेत, फळं आहेत, मी सगळ्या ऑर्गनाईज केलेल्या आहेत. अशा प्रकारचे जे डबे येतात मैत्रिणींनो ते फेकू नका, त्याचा रियूज तुम्ही अशा प्रकारे करू शकता. म्हणजे पैसे खर्च न करता जर तुम्हाला काही करायचं असेल ना, फ्रीजमध्ये ऑर्गनायझरचा घ्यायचे असतील तर तुम्ही असा रियूज करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर काय काय tips तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि तुमच्याकडे काही छान tips असतील तर तुम्हीसुद्धा मला कमेंट करून मला सजेस्ट करू शकता, मला पण सांगू शकता. आता जे काही जी पाऊ पाऊच वगैरे आहेत ना म्हणजे तर ते सगळे मी या ड्रॉवरमध्ये ठेवणार आहे. ज्या भाज्या मला लागणार आहेत थोड्या दिवसानंतर तर तशा पद्धतीने मी त्या अरेंज करत असे. जसं टोमॅटो तर रोजच लागतात पण मग ते काढता पण येतात आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी एक एक करून मी सगळं या ड्रॉवरमध्ये ठेवणार आहे. तर या ड्रॉवरमध्ये अशा पद्धतीने ठेवल्याने बऱ्याचशा भाज्या मावून जातात आणि बाकीचे जे डबे आहेत ते फ्रीजमध्ये व्यवस्थित मी ऑर्गनाईज करून ठेव. तर अशा पद्धतीने मी सगळ्या भाज्या माझ्या फ्रीजमध्ये Store करून ठेवते, ऑर्गनाईज करून ठेवते, जेणेकरून भाज्या खूप दिवस टिकतात, फ्रेश राहतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, बाजूला असणारा बेल आयकॉनला प्रेस करा. लवकर भेटूया आणखी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.